लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. वाळूने भरलेला डंपर पकडून कारवाईसाठी घेऊन जाणाऱ्या वनरक्षक कर्मचारी यांना स्कॉर्पिओ गाडीमधून आलेल्या तीन अनोळखी इसमांनी दमदाटी धक्काबुक्की करून सदर डंपर बळजबरीनं घेऊन गेल्याची धक्कादायक घटना कोपरगाव शहरातील बेट नाका येथे घडली असून याबाबत शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा तालुका पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगावचे 56 वर्ष वनपाल विठ्ठल दादाराम सानप हे दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी रात्री 2:15 वाजेच्या सुमारास धारणगाव शिवारात पेट्रोलिंग करत असताना त्यांनी वाळूने भरलेल्या एका डंपरवर कारवाई करत सदर डंपर धारणगाव शिवारातून पकडून पुढील कारवाईसाठी घेऊन जात असताना कोपरगाव शहर नजीक असलेल्या बेट नाका येथे ते आले असता विना नंबरच्या स्कॉर्पिओ गाडीत आलेल्या तीन अनोळखी इसमांनी सदर स्कॉर्पिओ गाडी ही डंपरला आडवी लावून त्या डंपरमध्ये बसलेले वनरक्षक कर्मचारी सानप यांना दमदाटी धक्काबुक्की करून त्यांना डंपरमधून खाली उतरून देऊन सदर डंपर बळजबरीनं पळून घेऊन गेले असल्याची तक्रार वनपाल विठ्ठल सानप यांनी शहर police ठाण्यात दाखल केली होती. या प्रकरणी शहर police ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 126(2), 309, 132, 351(2), 121(1) प्रमाणे करण्यात आला होता. त्यानंतर दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी सदर गुन्हा तालुका पोलिसांकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास police निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक कमलाकर चौधरी हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.